नमस्कार मंडळी, सर्व काही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता शेती व्यवसाय करायचा म्हटला तर प्रत्येक संकट त्या शेती व्यवसाय करायला येतच असतात. तर तुम्ही पाहू शकता आता आपलं हे मक्का पिकाचं शेती अतिशय चांगलं आहे. म्हणजे आता जर एखादी शेती करायचं ठरवलं तर त्याला पहिल्यापासूनच खूप संकटाचा सामना करावा लागतो. काही वेळेस पाऊस येणं लवकर येतो का नाही, डबल पेरणीसुद्धा करावं लागतं. नंतर उगवून आल्याच्यानंतर त्याच्यावर रोगसुद्धा येतात. तर आता तुम्ही पाहू शकता मक्याचं पीक अतिशय भारी आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा आता एक अळी पडायला लागली. तर भरपूर लोक मित्रांचे प्रश्न आले की नेमकं मक्कामध्ये अळी कशी पडते, तर आपल्याला लवकर तेव्हाच कळेल. तर तुम्ही पाहू शकता आता आपले हे मक्काचे पीक आहे, तर आता याच्यावरती अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतोय. तर ते कशा प्रकारे, तर तुम्ही पाहू शकता आता हे मक्काचे पीक, तर हे पानं तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने, आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचे अंडे आहे. म्हणजे याच्यावर आता अळीचा प्रादुर्भाव होतोय. म्हणजे याला आता लवकरात लवकर जेवढं होईल तेवढे औषध फवारले तर आपलं हे रोग नियंत्रणात येईल. तर तुम्ही पाहू शकता आता भरपूर ठिकाणी आपल्याला अशी दिसते. फक्त दोन दिवसामध्ये, दोन दिवसापूर्वी काहीच नव्हती. तर तुम्ही पाहू शकता मका पिकावरती अळीचा कसा अटॅक झालेला आहे. असं राहतं शेती व्यवसायामध्ये, रोज निरीक्षण करणं, रोज त्याची देखभाल करणं, तेव्हाच आपले हे पीक येत असतं. म्हणजे एखादी स्टोरी ठेवली आणि स्टेटस ठेवणे एवढं सोपं नाही शेती व्यवसाय. त्याच्यामध्ये कष्ट करावेच लागतात, मेहनत करावीच लागते.